सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मराठा आंदोलनाला आले यश. अंकलखोप येथे सकल मराठा समाजाचा जल्लोष. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वारशे येथे उपोषणास बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि त्यांचे उपोषण सोडवले. मराठा आरक्षणाचा नवा अध्यादेश निघाल्यामुळे एक नवा इतिहास रचला गेला आहे. महाराष्ट्र सरकारने त्यांच्या मागण्या मान्य केल्यामुळे अंकलखोप येथे फटाके फोडून पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला. अंकलखोप येथील कार्यकर्ते मोठ्या संख्येने मुंबईमध्ये मराठावीर मनोज जरांगे पाटील यांनी पुकारलेल्या आझाद मैदानावरती उपोषणास पाठिंबा देण्यासाठी गेले होते. या विराट पदयात्रेमुळे राज्य सरकार पुढे ठेवलेल्या काही मागण्या राज्य सरकारने मान्य केल्या. यामध्ये ज्या व्यक्तींना कुणबीचे प्रमाणपत्र मिळाले आहे त्यांच्या सर्व नातेवाईकांना कुणबीचे प्रमाणपत्र द्यावे ही अट राज्य सरकारने मान्य केली व त्याचा अध्यादेश घेऊन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे त्यांच्या आंदोलनस्थळी येऊन त्यांना लेखी पत्र दिले. त्यामुळे मराठा समाजातील कमीत कमी दोन ते अडीच लाख लोकांना ओबीसी मध्ये समाविष्ट करून घेतले. मनोज जरांगे पाटील यांनी दिलेल्या मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आंदोलनामुळे यश आले. या निमित्ताने मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य होऊन मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याबद्दल शिवतीर्थ अंकलखोप येथे ध्येयमंत्र व प्रेरणामंत्र घेऊन पेढे व साखर वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. तसेच फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी गावातील ज्येष्ठ युवक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.